रविकांत तुपकरनी अ, लोकसभेत चांगली लढत दिली असं म्हणता येईल. आता पुन्हा त्यांनी अ, विधानसभेसाठी पुन्हा चॅलेंज केलेला आहे. काय म्हणता?
हे बघा, लोकसभेच्या वेळेस जे वातावरण होतं, लोकसभेच्या वेळेस सोयाबीन आणि विशेष करून कापसाचे भाव खूप कमी होते आणि हे दोन भावनात्मक मुद्दे घेऊनच तो निवडणुकीच्या सामोरे त्या ठिकाणी गेला. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारनं साडेचार हजार कोटी रुपये सोयाबीन आणि कापसाच्या भावांतरासाठी आचारसंहिता लागण्याच्या अगोदर चार दिवस अगोदर त्या ठिकाणी घोषणा केली होती, पण आचारसंहिता लागल्यामुळं तो भावांतराचा पैसा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकता आला नाही. पण आता ते साडेचार हजार कोटी रुपये आपला पश्चिम विदर्भ असेल या भागामध्ये आणि मराठवाड्याचा काही भाग असेल जिथे कापूस आणि सोयाबीन हे मुख्य पिकं शेतकरी घेतात, त्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाच्या प्रतीनं त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याला आता लवकरच सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा हा पुढच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी राहणार नाही. काल त्यांनी जरी घोषणा केली असेल तर त्यांनी एका जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे, आमचं तर म्हणणं आहे की त्यांनी उमेदवार उभे करूनच दाखवावे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना कळेल की त्यांचे उमेदवार किती मतं घेतात ते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती एका विचारानं, एका दिलानं निवडणुकीच्या सामोरे जाणार आणि महाराष्ट्रात दोनशेपेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येणार.
अ, रविकांत तुपकर यांना गांभीर्यानं घेण्याची गरज आहे की नाही?
हे बघा, त्याला गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. तो मीडिया प्रॉडक्ट आहे. तुमच्या लोकांनीच त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारू विचारू आणि प्रसिद्धी देऊ देऊ त्याला मोठं केलेलं आहे आणि असं काही जास्त काळ राजकारणात टिकत नसतं.